जाऊ द्या, त्याला काय करायचं, स्वयंपाक येत नाही पोरीला. लेकरूच तर आहे मग ते. मी नाही का मग शिकवीन हळूहळू. त्या बाईचं म्हणा, तू फक्त एकदा लग्न होऊन आमच्या घरी ये, मग पाहते कसा स्वयंपाक करत नाही, कसे उठत नाही. म्हातारी अशी दात बोट खाऊन असते, तू ये बाई, तुला बेजार केलं, 3 लाख तर काढेच नाही, पण ती घरी येते. सासू आणा हे बहुतांश त्या जुन्या बाई सासरवास होईल बा. म्हणजे तुमच्या बाईला म्हणजे सासरवास होईल, सासूचं ऐकणं पडेल बरं भक्कम. याच्या दातच लावून सुनावर ताण मारायच्या. पण भानगड अशी होती, ती पोरगी घरी लग्न लावून आली की सासूला सासरवास करायचा असतो, पण पोरगा एवढा उत्तम असतो मला, त्यामुळे आपल्या गँगमध्ये 12 तसे आपलाच नंबर आला एकट्याचा. जय देव जय देव जय माझी बायको, जे जे तू सांगशील ते ते मी ऐकतो. त्याचा आता एक वाजवलं ते लगेच ती त्याला सकाळी म्हणते, अहो तुम्ही एकदा ते शेगडीचं बटन दाबा बरं. 4ला उठतं, शेगडीचं बटन दाबतं, म्हणजे 5चा अलार्म लावून झोपा. आता ते 5ला उठतं, म्हणतं महाराणी साहेब पाणी तपलं, तुम्ही आंघोळ करून घ्या आणि मग पुन्हा ठेवून द्या बरं. ते सगळं ऐकतो, त्याला वाटतं मग करता काय, बिलिंग पूर्ण नाही तर करता काय, या करता कायच्या माग मग हे नेमकी गँग लग्न होले असे गुंडाळून पडले. तुम्हाला काय सांगा, थोडक्यात साप कसा गुंडाळला तो सेम गुंडाळी. हे कबड्डीला नाही, हे क्रिकेटला नाही, हे साप्त्या नाही, हे बिल्डिंगच पडले ते काय म्हणजे इथंच येते नवीन घ्या. ती म्हणली अहो चालता का धकला गाडीवर हात दिला. ती जसं म्हणून तसं. अहो सासू अशी दात खाती महाराज, माझ्या डोक्यात काय होतं आणि इथं झालंय काय. मग आपण सहज गावात जाऊ, त्या सप्त्याला कीर्तनाला, काय काकू बरं चाललं का? काही नाही महाराज, नुसतं झालं तर बरं झालं असतं. बाई चहा पाजते मी काका महाराज चहा बी नाही महाराज, तुला सांगत बसा. महाराज तुम्हाला सांगू का, काही फायदा नाही झाला. काठी घरात आली आणि त्या काठीपेक्षा आमचं काटच मोठ खराब. अहो आमच्या म्हाताऱ्याने कधी काड्या आणल्या नाही, आमच्या म्हाताऱ्याने कधी पाणी आणलं नाही, आमच्या म्हाताऱ्याने कधी दळण अजिबात डोक्यावर घेतलं नाही. अहो हा गॅसच्या सिलेंडरच्या सिलेंडर भरून आणतोय, नळ आले की असा हांडा घेऊन पोहतोय, पहिला झालं दुसरा, दुसरा झालं तिसरा. हा हा आपलं ते दळून घेतोय, गाडीवर पुढं ठेवतोय, दळून बी आणतोय महाराज. अहो आमच्या बापान कधी म्हाताऱ्यानं काम नाही केलं, एक केलं मला लय बदला घ्यायचा झालं, पण काही जमलं नाही महाराज. नुसतं झालं तर असतं. त्या घरात बांधलेल्या घरात केवढा राहतो, आम्ही सफरीत राहू राहिलो महाराज, काही बरं झालं नाही. असं कोण म्हणतं त्या लेकराची माय म्हणते.
माय म्हणते.
हळूच तुम्ही शेका बाबू जाऊ द्या आहे काय बाबा, संसारात दुःखाचं आहे, दुःख सुख भोगावं लागतं. गंज आशा होती तुमची, गंज स्लॅब टाकला 2 वर्षापूर्वी पोराच्या लग्नासाठी, पोराच्या लग्नासाठी, इथं टीव्ही लावू, इथं बटन लावू, इथं आमकं करू, काटं आलं त्यानं टाकलं ना सफरीत यायला, ते तिथं त्याची ऍडजस्टमेंट झाली. जाऊ दे आई, होतच असतं. म्हणजे आपल्या पोरीचं कसं चाललं, तुमची पोरगी कशी आहे? पोरीचं बाबा तेवढंच एक सुखी महाराज आमच्या जीवनामध्ये. काट्यांचं काही दिलं नाही, पण पोरीचं चांगलं आहे, पोरी मस्त एक पोरगं झालंय. तुम्हाला सांगतो देवाच्या आशीर्वादानं आपली पुण्य तिथंच फेडा झाली. इतका चांगला जावई भेटला, तुम्हाला काय सांगा, त्याला जर म्हणलं महाराज की लगेच पळून येतो. हा, त्याला आमची पोरगी म्हणली पाहू साडी घेता का, लगेच 2 साड्या घेतो. त्या जावायला जर आमची पोरगी म्हणली अहो पोरांशी केली की लगेच पाणी टाकतो.
हा, आता तुला मला काय म्हणायचं ते कळालं. म्हणजे म्हातारी धरून हाणावं कोणी आली तिच्या म्हणजे सुनाच्या समोर लेकरानं काम केलं तिला आवडलं नाही, आणि जवयानं आपल्या पोरीच्या पुढे पुढे काम केलं तर आवडलं. हे द्वैत सामान्य माणसाकडे आहे, संताकडे असं द्वैत नाही. दया करणे जे पुत्राशी तेची दासा आणि दासी. अरे इहलोकितोची सर्वानुभूती सम शरीराचा भ्रम येणे कदा. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. महाराज म्हणतात साधूच्या ठिकाणी कोणत्या जातीचा आला, कोणत्या धर्माचा आला, किती श्रीमंत आला, हा भेदभाव नाही. हा भेदभाव तुमच्या आमच्या नजरेमध्ये घुसलेला आहे आणि म्हणून साधूचं थोरपण मोठं आहे. अरे केवढाही मोठ्या पदावर बसलेला माणूस आहे, पण दुसऱ्या पक्षातल्याची अशी कशी त्याला येडी लावायची का शिडी लावायची त्याच्या ध्यानात नाही. म्हणजे हे काय मी काही प्रचार करायला.